नमस्कार मित्रांनो, Modern Farming And Business या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी राज आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे खूप महत्त्वपूर्ण होणार आहे आणि तुम्ही या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा अशी माझी इच्छा आहे, कारण या व्हिडिओमध्ये मी एक महत्त्वाची माहिती तुम्हाला देणार आहे. सगळ्यात पहिले तुम्ही जर यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, जेणेकरून तुम्हाला अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ दररोज पाहायला मिळत राहतील. मित्रांनो, आपण पाहतो की आपल्या शेळ्यांमध्ये खरुज होत असतो. खरुज किंवा केस गळती किंवा शरीराला skin infekshan होतं, जखमा होतात आणि त्या खूप विचित्र दिसतात. त्याने शेळी जी आहे ती खूप खराब दिसते आणि त्यांच्या अंगावरचे केससुद्धा निघायला लागतात, गळायला लागतात, केस गळती सुरू होते. मग याच्यावरती गावरान उपाय कशा प्रकारे करायचा आहे, घरगुती उपाय कशा प्रकारे करायचा आहे, जे की तुरंत कारगर पद्धतीने साबित होईल आणि लवकरात लवकर ती जी समस्या आहे ती दूर होईल. तर याच विषयावरती सुंदर व्हिडिओ आहे, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, हा जो उपाय आहे तो घरगुती आहे, त्यामुळे सगळ्यात पहिले काय करायचं आहे तर आपल्याला अद्रकीचा एक तुकडा घ्यायचा आहे. अद्रक, त्याच्यामध्ये थोडेसे आपल्याला लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे. लसणाच्या पाकळ्या, अद्रक आणि त्याच्यामध्ये जो कडुलिंब आहे त्याचा पालासुद्धा घ्यायचा आहे आणि त्यासोबतच हळद आपल्याला त्यामध्ये मिक्स करायची आहे. सगळ्यात पहिले अद्रक आपल्याला बारीक ठेसून घ्यायची आहे, त्यानंतर त्याच्यामध्ये लसूणसुद्धा ठेसून घ्यायचा आहे. त्यामध्ये लिंबाचे पानं जे आहे ते टाकायचे, ते बारीक ठेसून घ्यायचे. त्यानंतर त्याच्यामध्ये हळद मिक्स करायची आहे. सगळ्याचं मिश्रण केल्यानंतर त्याची एक पेस्ट तयार होईल. ती पेस्ट आपल्याला चांगल्या प्रकारे तयार करून घ्यायची आहे, थोडी ओली करायची आहे पातळ स्वरूपामध्ये, जेणेकरून आपल्याला ती चांगल्या प्रकारे त्या जखमेवरती, त्या जागेवरती लावता येईल. <coughs> मित्रांनो, ती पेस्ट तयार झाल्यानंतर ती आपल्याला ज्या शेळीला, ज्या करडाला, बोकडांना त्यांच्या अंगाला ते चट्टे झालेले आहे किंवा खरुज झालेला आहे किंवा केस गळती आहे, त्या जागेवरती आपल्याला तो लेप लावायचा आहे. हे आपल्याला सतत किती दिवस करायचं आहे तर मित्रांनो, तुम्ही याला लगभग पाच ते सहा दिवस करायचा आहे. याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या शेळ्यांच्या अंगावरील जे चट्टे आहे, जो खरुज आहे, त्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे फरक जाणवेल. जर काहीशा स्वरूपामध्ये जखमा बाकी असेल तर तुम्ही हा विलाज पुढेही चालू ठेवू शकता, परंतु तुम्हाला पहिल्या दिवसापासूनच थोडा थोडा फरक हा दिसायला लागेल. दिवसातून किती वेळा तुम्हाला लावायचा आहे तर सकाळ, दुपार, संध्याकाळ लावलं तरी चालेल. तुम्ही सकाळ संध्याकाळ जरी लावलं याला तरी चालेल. जितका वेळ लावलं तितका चांगला प्रकारे याचा फरक जो आहे तो तुम्हाला दिसून येईल. जनरल तुम्ही जर पाहिलं तुम्ही सकाळ संध्याकाळ याचा उपयोग करू शकता. लगभग एक हप्ता मित्रांनो, सहा ते सात दिवस तुम्ही याचा कंटिन्यू वापर आपल्या शेळ्यांवरती करायचा आहे, तुम्हाला चांगल्या प्रकारे फरक दिसेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने अनेक प्रकारचे व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती घेऊन येत असतो, जेणेकरून तुम्हाला तुमच्या शेळीपालनामध्ये जे नैसर्गिक उपचार असतील, घरगुती उपचार असतील किंवा शेळीपालनामध्ये काही समस्या असतील त्याच्यावरती व्हिडिओ घेऊन येत असतो. मग तुम्हाला जर असेच व्हिडिओ पाहायला आवडत असेल, पाहायची इच्छा होत असेल तर तुम्ही या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या चॅनलला जोडून राहा. दररोज तुम्हाला नवनवीन पद्धतीचे व्हिडिओ जे आहे ते पाहायला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओस लाईक करा. ह्या व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब लिहिलेलं आहे, त्या सबस्क्राईबवरती क्लिक करून त्याच्यानंतर घंटेचं चिन्ह येईल, बेल आयकॉन, त्याच्यावरती क्लिक करून ऑलवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून चॅनल सबस्क्राईब होऊन जाईल आणि नोटिफिकेशनसुद्धा चालू होऊन जाईल. त्याने मी जेव्हा याच प्रकारचा माहितीपूर्ण व्हिडिओ अपलोड करतो यूट्यूबवरती त्याची लगेच सगळ्यात पहिले माहिती तुम्हाला मिळून जाईल. तर चला भेटू याच प्रकारच्या एका नवीन आणि एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.